आला आला रुखवत रुखवतात होता पेढा. आला आला रुखवत रुखवतात होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे गोरखराव पकालीचा रेडा. तुम्ही असं बघत जाऊ नका बाई, मला कसं तरी होते. घेते नाव ऐका. लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील. कशी दाढी वाढवली बघा ना, पाणी घालून पाणी घालून. लोकाला प्यायला पाणी नाही, तुम्ही दाढी वाढवली. बरं घेते का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय नाव आहे? गोरख. बरं झालं बाया, ये मग जुळला. माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव गोरख. काय योगा योग जुळून आला बघा. बरं घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे गोरखराव बसले संडासला, डोकरांना दिली डुसणी.
सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, गवळ्याची तशी म्हैस.
या इकडे या. परत एकदा परत.
सासू बसली आईस पैस, माझी गवळ्याची तशी म्हैस.
काय म्हटले? सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस. मा खरं सांगा मावशी, कोणी माझ्या आईसारखे बहिणीसारखे, कोणी वडिलासारखे, कोणी माझ्या आईसारखे, कोणी वडिलासारखे, कोणी बहिणीसारखे. खरं सांगा, म्हशीसारखे दिसते का हो मावशी मी? कोण म्हणलं रे हो? कर तुझ्या रानात चरायला आलती खुशाल हो म्हणतोय, पण कशी दिसते हो मी? कशी दिसते बाबा? दिसते का ना ओमनी कार, दिसते का नाही मारुती कार? आणि हे बघा ना आमचा तीन चाकी टेम्पो, वकडाक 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 वकडाक. पण मावशी मलाच खुशाल म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, त्यांच्यापेक्षा भारी नाव घेते. आला आला रुखवत रुखवतात होता पेढा. आला आला रुखवत रुखवतात होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे गोरखराव पकालीचा रेडा.
हळदुली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदुली उठा. आता सुंदर मस्तपैकी लांबलचक देवाचं नाव घेते बरं का. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीचा वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बरं का केरबरी इकडे या. बरं का कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. ए चला हो लग्नाला माझ्या, आहा, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आन चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आन चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
हो चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
अरे हो हो, हळदुली वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदुली ओटा. सज्जन, लग्नानंतर मुलगी सासरी नांदायला जात असते. लग्न झालं, मुलगी सासरी नांदायला निघते आणि त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील लहान लहान मुलांपासून, अगदी छोट्या छोट्या मुलांपासून 80-90 वर्षाच्या आजीपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव एकत्रित जमतं. मुलगी आपल्या आईकडे पाहते, वडिलांकडे पाहते. ज्या आईनं आपल्याला 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं आपल्याला प्रेमानं लहानाचं मोठं केलं, ज्या घरामध्ये जन्माला आलो, ज्या अंगणात नाचलो, खेळलो, बागडलो, ते सर्व अचानक सोडून तिला परक्याचं घरी जाण्याचा योग येत होता. मुलगी आईच्या गळ्याला पडून हंबरडा फोडून रडते, वडिलांच्या गळ्याला पडते, ताहो फोडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता सगळं गाव रडू लागतं. महिला रडतील यात काय नवले, पुरुष सुद्धा रडू लागतो. गावामध्ये एखादा व्यक्ती वारला तर त्या व्यक्तीच्या घरची लोक रडतात, पाहुण्या रावळ्यातले, गल्लीतली जास्तीत जास्त लोक रडतात. पण एखाद्याशी मुलगी सासरी नांदायला निघू द्या, अख्खं गाव रडू लागतो. महिला रडतील यात नवल नाही, पुरुष सुद्धा रडतो. आई रडल यात काय नवले, बाप सुद्धा रडू लागतो. दादा, बापाला इतर दिवशी रडता येत नाही ना, नाही रडता येत. पण ज्या दिवशी मुलगी सासरी नांदायला निघते ना, त्या दिवशी बापाला राहून सुद्धा रडणं थांबवता येत नाही, आवरता येत नाही त्याला प्रेम. हंबारडा फोडून रडतो बाप. इतर दिवशी जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडीन बाईसारखं रडतोय, रडता येत नाही. पण लेक सासरी जाऊ नांदायला जाऊ द्या, अरे पहाडासारखा धिप्पाडची धिप्पाड दिसणारा बाप आजपर्यंत कधी न रडलेला बाप सुद्धा दाहे मोकलून रडू लागतो.
म्हणून दादा एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, माझ्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. काय असते तर दोन लेख ऐका. लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. अरे जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराच तोरण निघाली बांधायला, अन आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला. बारीक आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
आहा दादांनो, म्हणून एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. लोक म्हणतात, काही लोक म्हणतात अन्नदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात द्रव्यदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात सुवर्णदान श्रेष्ठ. पण माझं असं म्हणणं आहे, सर्वात श्रेष्ठ जर दान कोणतं असेल तर ते म्हणजे कन्यादान आहे दादा. ज्याच्या वाटेला कन्यादान आलं तो समजायचं या पृथ्वीवरचा सर्वात श्रेष्ठ माणूस. कारण एक कन्यादान म्हणजे हजारो पृथ्वी दान केल्याचं पुण्य लागतं दादा. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या गडे. कारण आज लग्नासाठी पोरगी भेटणार. तुमच्याकडे कसं काय वातावरण? आमच्याकडे लय अवघड आहे. 40-40 42-42 वर्षाचे नवरदेव पडू नये, कोणी खायना त्यांना. लग्नाचं वय, काही काहीच्या लग्नाचं वय दोनदा निघून गेलं पण लग्न नाही आणखी. दादा मुली राहिल्या नाही ना. ज्या वेळेला मुलीचं प्रमाण वाढलं होतं बारीक, त्यावेळी काही लोकांनी मुली गर्भामध्ये मारल्या दादा. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या. लोक म्हणतात राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. छत्रपती शिवाजी राजांना म्हणतात राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. पण त्यांना एवढं कळत नाही राजा असे कसे जन्माला येते. अगोदर जिजाऊ आईसाहेब जन्माला आली पाहिजे. तिला जर तुम्ही गर्भात मारलं तर राजा जन्म कोणाच्या पोटी घेतील सांगा ना. म्हणून लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. काय देवा लावतो दिवा सांगा ना. अरे मुलगा जरी वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पंथी आहे दादा. पंथी उजवण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून तिला जन्माला येऊ द्या.
डोळ्यात दाटते माया फार, अश्रू गळती भुईवर. डोळ्यात दाटते माया फार, अश्रू गळती भुईवर. आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आ सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरच पाणी शेंदायला.
आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला.
आई बापाची लढा.
आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला. आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला.
सेज मंडपी दोघे ती दोघे, अहो एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर.